नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपली खूड कोंबडी आहे ना 2 दिवसापासून खूड आलती आणि कालची मी अंडी आहे ना 25 अंडी तिच्या खाली ठेवलेली आहेत. आणि आपल्याला आता एवढं उन्हाळा असताना आपल्याला ती कोंबडी अंड्यावरती बसवायची आहे. तर आपली बसवण्याची पद्धत बघा. आणि मला ह्या खुरड्यात कोंबडी ठेवायची नाही, कारण की तिचं पाणी नियोजन, खाद्य नियोजन, तिला सकाळी एकदा सोडायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळं आपल्याला ह्या टोपलीत कोंबडी बसवून आपल्या घरामध्ये किंवा दुसऱ्या बाजूला आपल्याला तिचं संगोपन करायचं आहे, म्हणजे छान पिल्लं काढेल ती. तर हा गव्हाचा पाला पाचोळा जो असतो ना, किंवा हरळ घ्या, शिपरूड घ्या, कुठलंही शेतातलं गवत घ्या, याच्यात आता अंडे ठेवूया असं व्यवस्थित. तर बघा ह्या पद्धतीत कोंबडी खोड आलेली आहे. तिला 2 मिनटं इकडं डालूया इकडं. आता आपण अंडे ठेवून घेऊ व्यवस्थित. 3 3 2 5 7. आता मी पहिल्यांदा ह्या टोपलीमध्ये कोंबडी बसवत आहे याच्यात, नाही तर मी जमिनीमध्ये खड्डे घेऊन बसवत होतो. ह्यावेळेस मला आता हा एक नवीन प्रयोग करून बघायचा आहे टोपलीमध्ये. मस्त या टोपलीमध्ये तिला अंडे गोळता येतील. ह्या पद्धतीमध्ये व्यवस्थित ठेवून घेऊ. एवढेच ठेवायचे का अजून ठेवायचे? 4 5 6 7 22 अंडी ठेवलेली आहे, जास्त नाही, 22-23. आता मी काही नीट मोजली नाही. तर चला कोंबडीला आपण घेऊया. टोचा मारतीये, ह्या पद्धतीमध्ये बसल कोंबडी. आपण खूप वाट पाहत होतो कोंबडी खोड्याची, कारण की आपल्याला आता कोंबड्या जास्त वाढवायच्या आहे, अंड्यासाठी भरपूर ग्राहक येत आहे. आणि कोंबडी पालन तेव्हाच यशस्वी होतं जेव्हा तुम्ही अशा कोंबड्या महिन्याला, 15 दिवसाला, 10 दिवसाला जेव्हा अंड्यावरती बसवशाल. हा फुकटचा व्यवसाय आहे. कोंबडी घरची आहे, पिल्लं काढणारी, म्हणून काही काळजी नाही होत. आणि ही कोंबडी जी पिल्लं काढील ते आपोआप चारा पाणी खायचं ती आई शिकवत असते. तर चला आपण आता तिला ठेवून घेऊया. आपण आहे ना बाहेर कुठं न बसावता कोंबडी आहे ना, कारण की बाहेर शेडचं काम करायचं आहे आपल्याला ना, डिस्टर्ब होईल किंवा माणसं हे मुलं वरडतात. तर आपण तिला आपल्या घरात आणलेलं आहे रॅकच्या खाली. आणि फरचीवर काय होतं, हे टोपलं निष्ठतं किंवा दगड निष्ठतात, म्हणून आपण काय केलं, पोतं ठेवलेलं आहे आणि पोत्याच्या साईडने 2-3 इटा ठेवणार आहोत अशा ह्या पद्धतीमध्ये, म्हणजे आपलं टोपलं काही निसटणार नाही.
कोंबडी पालन वाढतं तसं कोंबडी पालनाचं लय डेंजर काम आहे, लक्ष द्यावं लागतं भरपूर, तेव्हा आपल्याला अंडी बघायला भेटतात. आणि मी खुरड्या दाखवलं होतं ना तेव्हा चुकीची अंडे मांडली होती. जसं रानातला पक्षी घरटं तयार करतो त्या पद्धतीमध्ये आता तुम्ही बघून घ्या, आपण असं केलेलं आहे एकदम खड्डं आई बस नाही एवढं. बंद.
किती भांडवल आहे?
18 झाली, 19 20 21 ठेवू का?
बस. बस 20 20 लय झाली.
20 बाद झाले, पण जाऊ दे 21 ठेवू. तर शेतकरी बंधूंनो, आपण ह्या कोंबडी खाली 21 अंडे ठेवलेली आहेत. आता हे बरोबर झाले ना असे,
बरोबर घेते ती, सगळं गोळा करून घेत आहे.
बरोबर ना? आता देऊ ठेवून पाहू कोंबडी देऊ दोन राय तसंच. शेतकरी बंधूंनो बघू शकता भरपूर जालम कोंबडी आहे. आणि आता आपण तिला व्यवस्थित बसवून देऊया खुरडं, इकडं तोंड करून बसून. त्या बघा धरले तिने अंडे आणि आता बसणार. आता तन्वी हिच्याकडे यायचं नाही या कोंबडीकडं, सकाळ दुपारी संध्याकाळी यायचं नाही तिला, बरोबर आपण चाऱ्या पाण्याला सोडू. शेतकरी बंधूंनो, भरपूर जण असं सांगतात की उन्हाळ्यात कोंबड्या बसू नये, पण उन्हाळ्यात का बरं कोंबड्या बसाव्यात? जसं की आपल्या इथं पत्रा असेल, मी पत्र्यावर पाचट टाकलेलं आहे. अगदी पत्र्यामध्ये तुम्ही जर आले ना, हिवाळ्याचं वातावरण आहे, जिथं कोंबडी बसवलेली आपण, जिथं कोंबडी बसवली ना आपण, तिथं अक्षरशः हिवाळ्यासारखं गार वाजत आहे. खाली फरची गार राहील, त्याच्यावर पोतं आणि त्याच्यावर पाटी, म्हणजे तिला हवा खेळती राहील आणि अगदी व्यवस्थित पिल्ला काढील. तर चला चला आपण आशा करूया आपली कोंबडी 21 अंड्या खालून कमीत कमी 20 ते 21 पिल्ला काढीन असं आपण गृहीत धरूया. आणि त्या कोंबडीचं तुम्हाला नियोजन सांगतो. दररोज आता उन्हाळा जर असला ना तर माझं नियोजन असं होतं, दररोज 2 टाईम सोडावं, सकाळ संध्याकाळ. पण आमच्या आईचं म्हणणं असं आहे की बुवा कोंबडी उन्हाळा असू, पावसाळा असू किंवा हिवाळा असू, कोंबडीला सकाळी 10 वाजता किंवा 11 वाजता जर सोडलं ना तर दुसऱ्या दिवशी त्याच टायमिंगमध्ये सोडायचं आहे. कारण की कोंबडीची ती कॅपॅसिटी भरपूर असते, त्यावेळेस कोंबडीला उठू नाही वाटत अंड्यावरतून. तर त्याच्यामुळं तुम्ही अशा खूड कोंबड्या जर आल्या ना, तुम्ही बिंदास कोंबड्या घ्या आणि अंड्यावर बसवा. तर चला आपण त्या कोंबडीची उद्या किंवा परवा काय परिस्थिती राहील, तिने अंडे धरले का, किंवा तिला आपण जेव्हा सकाळ संध्याकाळ एखाद्या वेळेस 4 वाजता किंवा सकाळी 10 वाजता जेव्हा चारा वगैरे खायसाठी सोडून बाहेर, अगदी तिचा आपण आपल्या यूट्यूब पेजवर व्हिडिओ बनवून टाकूया. तर शेतकरी बंधूंनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कोंबडी अंड्यावरती बसवायचा? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा आणि पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत धन्यवाद.